नमस्कार, AaplaDhanu या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की माझा जीवन प्रवास जो मी तुम्हाला शेअर करत होतो तो मागच्या आठ दिवसात थोडा खंड पडला आहे, कारण कामाचा व्याप इतका वाढला आहे की सीझन आहे जरा सध्या, आणि सीझनमध्ये म्हणजे अगदी सकाळी जर गेलो तर मला संध्याकाळी यायला आठ नऊच वाजतात आणि एवढा थकवा येतो की व्हिडिओ व्हिडिओ बनवायला थोडंसं मला म्हणजे कंटाळा येऊन जातो, थकून जातो. काही नाही, आज मी खास तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे की आता तीन चार दिवसावर गणपती आलेत आणि गणपती म्हटलं की माझ्या अंगात कितीही दमलो असलो तरी एक शक्ती ऑटोमॅटिकली तयार होती आणि ती उत्साहाने करत असतो मी. तर आज मी कालच रविवारी सॉरी परवा दिवशीच रविवारी आम्ही दोघंजणं मार्केटमध्ये जाऊन यावर्षी काय काय आणायचं आहे काय नाही, दरवर्षीचं सामान आम्ही व्यवस्थित पॅक करून ठेवत असतो आणि त्याच्यामध्ये काही नवीन ॲड करायचं आहे का किंवा नवीन काही थीम असेल तर त्या हिशोबाने आम्ही तो सामान घेऊन येतो. त्या पद्धतीने आम्ही थोडं सामान घेऊन आलेलो आहे आणि आजपासून मी या सगळ्या ह्याला कामाला सुरुवात करणार आहे. तुम्हाला दाखवतो आता हा एक पडदा आहे ज्याला आपण बॅकग्राऊंडसाठी आणलेला आहे मी, बरं का. एक छान कापड आहे हे आणि गणपतीच्या मागे आणि महालक्ष्मीच्या मागे हे कापड मी स्ट्रेट असं करणार आहे आणि थोडीशी एक वेगळी थीम यावर्षी आहे डोक्यात. बघूया आता आजपासून सुरू करतोय हळूहळू. संध्याकाळी आल्यानंतर घरी थोडंसं त्याच्यात काम केलं तर ते वेळेत आणि व्यवस्थित पूर्ण होतं. काही चुकलं असेल तर ते करायला वेळही मिळतो आणि मला कुठल्याही गोष्टी धावपळ नको असते. जे काय असेल ते त्याचं प्री प्लॅन करून त्याचं एवढ्या दिवसात एवढं झालं पाहिजे या हिशोबाने मी त्याची तयारी ही आधीच करत असतो. कधीच मी घाई गडबडीत असं उद्या हे आज आणायचं मग बसवायचं कसं तरी करायचं आणि शेव शेवटी काय होतं, मनासारखं झालं पाहिजे. आपण एवढं आनंदाने करतो तर ते मनासारखं झालं पाहिजे, हा त्याच्या मागचा फार महत्त्वाचा उद्देश असतो. आणि म्हणजे मला आठवतं की मी जसं म्हणजे माझ्याकडे मी गणपती बसवतोय ना तसं म्हणजे मीच करतो हे सगळं. मी आणि माझ्याबरोबर माझी मिसेस शुभदा असते, आम्ही दोघं मिळूनच सगळं याचं प्लॅनिंग वगैरे सगळं करून आम्ही दोघंजणच एकमेकाच्या मदतीने हे सगळं पूर्ण करत असतो. कारण कसं असतं, वाटतं खूप पण करता येत नाही किंवा होत नाही, असं त्याच्यामागचं एक कारण आहे. आणि ते कारण म्हणजे कसं असतं, आता बघा तुम्ही प्रत्येकजण असं म्हणजे गणपती आले की सुट्ट्या टाकतात, गावाकडे जातात, एकत्र सगळं उत्सव साजरा करतात आणि एकत्र मजा करतात, एन्जॉय करतात. तो जो उत्सव असतो दहा दिवसाचा किंवा पाच दिवसाचा कुणाकडं असतो तर तो आनंदाने साजरा करतात. हे सगळ्या गोष्टी आज आपण जेव्हा बघतो ना, हे थोडंसं आता कमी होत चाललेलं आहे. आणि तसं तर माझ्याकडं पहिल्यापासूनच नाही आहे. जे काय आहे ते मी आम्ही आमचं दोघंच बसवतो दोघं. मग गणपती असेल, महालक्ष्मी असेल, ना कधी भाऊ येतो ना कधी हे असतं, असं कोणी येत नाही. असं काही म्हणजे हे नाही आहे, कंपल्शन नाही आपण करत कुणाला. आमंत्रण निमंत्रण आपण फॉर्मॅलिटी घरातले असूनसुद्धा देत असतो, परंतु शेवटी प्रत्येकाची इच्छा असते आणि त्या इच्छेनुसार जो तो आपला कार्यभार आणि कामाच्या ह्याच्यातनं तो बघत असतो. मला आनंद वाटतो, मी करत असतो, मला त्याच्यात काही नाही आहे. आणि म्हणजे मी सोलापूरला सुद्धा होतो ज्यावेळेस, त्यावेळेससुद्धा मी मंडळाचा मी बऱ्याचदा म्हणजे अध्यक्ष, खजिनदार आणि अशा बरेच पदावरती मी काम केलेले आहे. लेझिमचं असेल, हे असेल, सगळ्या गोष्टी मी म्हणजे मंडळातसुद्धा मी अगदी जीव तोडून काम करायचो आणि करूनही घ्यायचो आणि आनंद मिळतो या गोष्टीत सगळ्या. बघू आता तुम्हाला दाखवीनच मी कसं करतोय, काय करतोय सगळं डेकोरेशन
महालक्ष्मीचे आपले स्टँड कुठे गेलं?
आहे, सगळं आहे.
सगळं ठेवलं.
आता मी जे आजच सुरुवात करतोय, अजून कशाची सुरुवात नव्हती. तर हे जे पडदे आहेत हे पडदे मी
माझ्यात तर बरेच दिवसात आली नाही ग.
काढणार आहे यावेळेस, कारण हे बॅकग्राऊंडला मी इथंच गणपती बसवत असतो.
काय करायला लागला तो?
आता गणपती नाही का आले, डेकोरेशन करायचं काय?
पडदा घेऊन येतो.
हे पडदा इथंच ठेवले की. डेकोरेशन करायचं नाही का? गणपती आले जवळ आता.
आता ही जी खिडकी आहे ना मित्रांनो, या खिडकीला मी बॅकग्राऊंड बसवणार आहे आणि मागची बाजू पूर्ण ही खिडकी हॉलमधली झाकून घेणार आहे पूर्ण.
पॅक पॅक होणार आहे, पॅक. तुम्ही हे का नाही लावलं लाईट? अहो उजेड पडतो हा.
ते चार्जिंगचं लावलं आहे,
हां
चार्जिंग लावलं आहे,
बघू बस नाही.
स्टॉप कर थोडंसं.
असं आता बॅकग्राऊंडचा पडदा तर लावून घेतलेला आहे आणि आता ह्याच्यावर उद्या कसं करायचं काय करायचं हे आहे डोक्यात, ते तुम्हाला उद्या दाखवेनच मी.
हम्म?
जस्ट आज सुरुवात केलेली आहे आणि श्री गणेशा केलेला आहे.
हळू
बघू आता हळूहळू होईलच ते.
हळूहळू होईलच.
तर आता मी पडदा तुम्हाला दाखवला कसा बसवला आहे तो. आता बरंचसं सामान बेडमध्ये आहे, नंतर बॉक्समध्ये आहे. हे सगळं आता मी उद्या दुपारी आलो की काढेन. आणि गणपतीची सुरुवात तर झाली आहे, दोन दिवसात त्याचं डेकोरेशन पूर्ण करणार आणि तुम्हाला ते दाखवणार. आज आहे मंगळवार, बुधवार, गुरुवार गुरुवार संध्याकाळपर्यंत माझं डेकोरेशन तुम्हाला पूर्ण झालेलं दिसेल. आणि शनिवारी गणरायाचं आगमन सगळं तुम्हाला माझ्या घरचं यावेळेस मी संपूर्ण हे दाखवणार आहे. तर हे ब आज सांगायचं कारण हेच आहे मित्रांनो की हे गणपती करताना थोडंसं आपली माणसं जवळ असली ना थोडंसं एक आनंद मिळतो. मला या बाबतीत खास करून कोकणातल्या लोकांचं फार कौतुक वाटतं की गणपतीच्या आधी चार दिवस घरी जायचं, त्याच्या आधी चार महिने रिझर्वेशन करायचं. आज मुंबई, पुणे, आजूबाजूला मोठ्या मोठ्या शहरामध्ये जे सर्व्हिसला आहेत ते वर्षातनं एकदा का होईना सर्व कुटुंब एकत्र येऊन हा उत्सव अगदी आनंदात सगळा पार पाडत असतो. आणि ती मजा, ते एन्जॉयमेंट, गणपतीचं पूर्ण <clears throat> कुटुंबाबरोबरचं सगळं आगमन, विसर्जन, महालक्ष्मींचं त्यातल्या तीन दिवसाचा मधला सगळा सोहळा हा कुटुंबासमोर सगळा साजरा करतात. मला खरंच कोकणातल्या लोकांचं फार कौतुक वाटतं की ते इतक्या म्हणजे हिरिरीने आणि आनंदाने त्याची तयारी करत असतात. पण बऱ्याचशा घरामध्ये हा प्रकार दिसत नाही आहे. आणि जो तो आज कसं झालं आहे, स्वतंत्र झालेला आहे. आपलं जग हे एका कुटुंबापुरतं मर्यादित झालेलं आहे. त्याच्यामध्ये बराचसा दुरावा तयार झालेला आहे. त्याची कारणं काय असतील काय नाही हे ज्याच्या त्याच्या ह्याला माहिती असतं. परंतु आज हे लोप पावत चाललेलं आहे हे मात्र निश्चित. आणि मी तुम्हाला सांगित मगाशी सांगितल्याप्रमाणेच की जसं मी गणपती बसवतोय तसं मी एकटा आणि माझी बायको दोघं मिळून बसवतोय. ह्याच्यात तिसरा कुणी आजपर्यंत आलेला नाही आहे. हे आवर्जून का सांगतोय की <clears throat> दुःख तर अजिबात नाही आहे मला या गोष्टीचं, परंतु तेवढी आपुलकी, प्रेम, माया हे आजकाल राहिलेलं नाही आहे. कारण जो तो आपापल्या परीने आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये सुखी आणि समाधानी आहे. त्याच्या मागची नाती गोती, आई वडील हे सगळं विसरून ती व्यक्ती आज त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये ते सहभाग घेतात. ठीक आहे, चांगलं असतं, काही हरकत नाही आहे. प्रत्येकाने आपलं प्रपंचासोबत हा एक आनंदाचा क्षण साजरा करावा आणि आपली एन्जॉयमेंट त्या त्या लोकांनी त्या त्या ह्याच्यात करावी. तर असंच मी तुम्हाला आता मित्रांनो पुन्हा व्हिडिओ उद्या दाखवेनच, बघा तुम्हाला कसा वाटतो ते. आणि माझी एक तुम्हाला विनंती आहे की मी जे यूट्यूब चॅनल AaplaDhanu channel सुरू केलं आहे त्याच्या मागचा उद्देश एकच आहे. आत्ता मी जस्ट दोन तीन महिन्यापूर्वीच सुरू केलेलं आहे, कारण हे त्याच्या आधी थोडंसं म्हणजे इच्छा असतानाही होत नव्हतं. बरेचसे म्हणजे व्यापही होते, कामाचं टेन्शन्स होते, जबाबदाऱ्या होत्या, पूर्ण जबाबदाऱ्या म्हणजे या सगळ्या करत असताना थोडंसं त्याला एक जो उत्साह लागतो तो तसा नव्हता, इच्छा असूनसुद्धा. तर आता सध्या मी म्हणजे काम चालू आहे, परंतु एक रिटायरमेंट लाईफ जगतोय, आनंद घेतोय सगळ्या गोष्टीचा. आणि हे करत असताना मग माझी इच्छा जी होती ती माझी मिसेस मला वाटतं माझ्या आधी दोन चार महिन्यापासून ती यूट्यूबला आलेली आहे, शुद्ध शुभदास ब्लॉगमध्ये. ती तिचं किचनमधले टिप्स किंवा तिच्या काही हे असतील ती सगळ्यांशी बोलत असते रोज काही ना काही. पण मला तसं काही होत नाही आहे. पण मी रील्स बनवत असतो सध्या, रोज एक चार पाच रील तर माझ्या असतातच. ते तुम्हाला <laughs> आवडतात का नाही हे मला नाही माहिती, पण चांगल्या व्ह्यूज मिळत आहेत, सबस्क्रायबर वाढत आहेत. तर माझा छंद जोपासण्यासाठी मला कृपया मदत करा. ह्या बाकी काही नाही, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मी दाखवीन आणि रील्स पण माझे बघत जा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि आवडल्यास नक्की कमेंटमध्ये मला सांगा, चुकल्यासही सांगा, आवडल्यासही सांगा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.